ते माझा आवाज बसलेला आहे, आधीच सांगते मी तुम्हाला. ह्याच्यामध्ये बरेचसे जे कटपीस आहेत, हां, बाकी सगळे इथंच आहे. 8 दिवसाचा गॅप पण नको वाढतो, रेग्युलर कामं करतो, चेंज पण हवा पण थकवा नको. बस मला थकवा आला आहे प्रचंड. चालेल, हे कटिंग करून घेते. इथे थोडासा वेगळा येतो ना साडीचा कलर, नंतर तुम्ही कवर करू शकता. आपलं मी आले घरी, शिलायला सुरुवात करायची.
आल्यावर आमच्या केळीच्या वेफर का लपवलीस? कुठे आता?
अगे डब्यात ठेवले केळीचे वेपर्स कशा लपू.
हे घे रे.
आणि काय गोंधळ चाललाय माहिती, माझा आवाज बसलेला आहे, आधीच सांगते मी तुम्हाला. पिल्लू आई नव्हती तर छान वाटला. मधल्या डब्यामध्ये हे ना मला विक्स आहे ना त्याचा वास येतो याच्यामध्ये. मला हा विक्स ह्याच्यानेच बनवतात असं मिस्टर सांगतायत माझे.
मिक्सर याच्यातलं मस्त. काय माहिती असेल.
मला आता चालेल, आता एक खाते मी. आई काय बोलली पिल्लू, किती वाजता उठते बोलली?
4.
काय सांगितलं झोपताना आईने?
नऊवारी ठेवणार आहे
हां, आणि काय सांगितलं?
उठवायला.
आणि कितीला उठली?
5 नंतर.
जरा पद्धतशीर बोल आईसी. हे मला विक्स खाल का उठत नाही ना.
उठत नाही काय नाही.
हे काय करायचं आहे आता? ह्याचं बी, ह्याचं काय करतात?
काय करून खायचं?
हे घ्या, ते तसंच चव लागते का?
मी पहिल्यांदा खाते.
हे बाबांना विचार, मला चव बदलली असं वाटायला.
लिचीचा ज्यूस हे ग्राहकमध्ये दिले होते फुकट.
आत्याने धपाटे दिले होय, ते खावा. शेंगाच्या पोळ्या, रव्याचे लाडू, बेसनचे लाडू. लिची ती नाही खाल्ली नाही चांगलं. हे आम्ही गेल्यानंतर आमचं काहीतरी गबाळ उचलून असं पसारा करून ठेवला. मी आता नऊवारी शिवते, ह्यांना काय मी तुम्हाला दाखवणार नाही. तू नऊवारी शिवायला चालेस का असं यांचं म्हणणं आहे. अरे वाटीत घे, प्लेटमध्ये नको त्या, ते झाकणामध्ये. ह्याच्यामध्ये बरेचसे जे कटपीस आहेत ते मी बॉक्सेस करून ठेवले होते. आता ह्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि ही अगदी सगळ्यात अति तक्षशिला पैठणी आहे असं सांगितलं आहे, पण मला ती तशी वाटत नाही आहे, कारण हा कपडा वेगळाच आहे बनारसी सिल्कमध्ये. तर ही साडी शिवायची आहे.
वाजलेत 5:45, नाही नाही 5:35. मी आले घरातलं जितकं जमलं तितकं मेन किचन आवरलं. एवढं का घाण नव्हतं झालेलं, पण आवरून घेतलं आहे. त्यानंतर सगळे कपडे होते गावाकडचे ते धुवून घेतले. त्याच्यानंतर मी जेवले आणि झोपले, कारण माझी झोप झाली नव्हती. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. बरेचसे जे ऑर्डरचे मटेरियल आहेत ते आलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये अस्तर काढते. चला, अस्तर मॅचिंग काढला, शिवून घेते. बरं वाटत नाही आहे लिटरली, खरंच सांगते, आवाजावरून तुमच्या लक्षात येते. पण आता मला ह्याला चॉईस नाही आहे, त्यामुळे मला हे काम करावं लागेल. काय बरंचसं कोणाकोणाचं काय मटेरियल आलं आहे दिसतंय, बघते का आहे ते एकदा. चालेल, चला शिवून घेतल्यानंतर दाखवते. मी आता मशीनला ऑइल करून घेते. आधी 8 दिवस मशीन बंद होती, तर ऑइलिंग करावं लागेल मला. ऑइल काय झालं आहे ह्यांच्याकडून सांडलं आहे का काय माहिती नाही. ए ऑइल सांडलं आहे का तुमच्याकडून? आ हां, स्वयंपाकाला नव्हतं फोडण्यात टाकलं माझं मशीनचं ऑइल. बघा कसे आडवे बोलतात घरामध्ये, ते असं असतं.
गावी 8 दिवस राहिलं तर दिवस काय मन आणि शरीर इकडंच होतं वाटतं. ते कुठं गेलं, हे कुठं गेलं, आईल संपलं, ते गेलं.
ते अरे मशीनचं ऑइल नाही आहे ते, ऑइलचं हे आणा मला.
हा, पुढं जाऊच नको कुठं. एक कविता होती आम्हाला की सासू सगळं सुनेला सांगते आणि पंढरपूरला जाते आणि परत वेशीच्या तिथं येऊन परत येते, ते दूध इथं ठेवलं, हे ठेवलं, जातच नाही पंढरपूरला.
जाणारच नाही आहे. हां ठीक आहे, जाणार नाही मी. नाही वारीला जाणार आहे मी. आणि ते पटकन हे आणा. आता हे मेन मोठी बॉटल तिथे वेगळीकडे ठेवलं आहे.
तो तुझा प्रकार आहे.
तेल हे करून घेते आणि तेल ऑइलिंग करून घेते मशीनला. असं रेग्युलर मी 5-6 दिवसांनी करत असते. ॲक्च्युली एक दिवस आड केलं पाहिजे, पण तरी मला वाटतं 2-4 दिवसात एकदा होतं.
हा हा हा.
ऑइलच आहे ना नक्की? डब्बा कसा झाला आहे माझा ह्याचा सगळं मी नाही आहे तर घरची तुम्ही दिशाच चेंज करताय. हे अर्धा लिटरचं बॉटल आणते, ह्याच्यावरती धूळ बसली आहे, पुसावं लागेल. घाण आहे का घाण आहे. चला पटपट ऑइलिंग करून घेते. ह्यांना कशाला लागलं तर हे माझं ऑइल वापरतात हे आणि घाण बोलतात. हा असा प्रकार आहे. गरम व्हावं लागलं, पाऊस आलाय तरी. बापरे, गावाकडे की मी जास्त असे व्हिडिओ ते जास्त शूट केलेले नाही, जेवढे केले ते एक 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 एडिट करते. रेंजच नव्हता.
त्यामुळे राहून गेला. नंतर हे असं ऑइलिंग केल्यानंतर स्पीडने मशीन फिरवायची, थोडं बटन चालू करते त्याची. माझा अवतार असा झाला की तुम्ही पाहू शकत नाही चेहरा. हे I think मी इथं ऑइल टाकायला विसरले. झाला. आता एक कटिंग करायला एक मला 15-20 मिनिट किंवा अर्धा तास लागेल, तिथपर्यंत हे ऑइलिंग असंच राहील. त्यानंतर परत धागा जो आहे ह्याचा मॅचिंग काढायचा आणि त्यावेळेस परत मशीन फिरवायची आणि शिलाईला चालू करायचं. आता धागा ह्याच्यामध्ये वेगळाच स्वरूप दिसतोय धाग्याचा. हा मॅचिंग होईल का? नाही. हे साडीच हे अस्तर बाजूला ठेवते आणि मग धागा चेक करते. साडीचा कलर खूप छान आहे, राजलक्ष्मी शिवायची. ओके, हा चालून जाईल. हा वेगळा आहे का बघते. हा पूर्ण वेगळा आहे. असं पाहिल्यानंतर सेम वाटतात पण धागे खूप वेगळे असतात शेडमध्ये. तर हा आत ठेवते आणि मी ह्या साडीला मॅचिंग व्हायला पाहिजे. एक मिनिट, झाला. हा जाड आहे, शालूमधलाच प्रकार आहे, नवरीच आहे का काय मला माहिती. आणि ही अशी साडी शिवून झाली. ह्याच्यामध्ये डलका दिसते. एक मिनिट मी लाईट लावते. साडीचा कलर खूप सुंदर आहे, मी जवळून दाखवते. ह्याच्यामध्ये तरी वेगळाच दिसतो. तर अशी ही आहे, बनारसी बॉर्डर आहे, पण काय ती कुठली पैठणी असं ते सांगत होते. मला तो कपडा वेगळा वाटतोय, हा कपडा वेगळा वाटतोय. राजलक्ष्मी शिवली ही साडी. तर ओरिजिनल जो कलर आहे तो खूप सुंदर आहे, व्हिडिओमध्ये वेगळा येतो आणि असा ह्याचा पदर आहे. तर ही माझी अशी रूम मक्की भरलेली आहे, आवरायचं आहे आणि बाहेरसुद्धा मी शूट घेऊ शकत नाही आहे कारण सगळे कामं चालू आहेत, त्यामुळे मला असंच दाखवावं लागतं आहे. अशा प्रकारे ही साडी शिवून झाली. आता मी पॅक करते आणि त्यांना देते. कलर खूप सुंदर आहे, मी बाहेर ठेवून दाखवते, बघू जमतं का. ह्याचा काष्टा आहे अशा प्रकारे.
मला हे पसारा जिथपर्यंत मी काढणार नाही तिथपर्यंत मला काही सुचणार नाही असं चाललं आहे. तर ही साडी मी बाहेर घेते आणि कॉम्बिनेशन बघू कसं दिसतंय बाहेर तरी. इथे थोडासा वेगळा येतो ना साडीचा कलर, थोडा वेगळा येतो. ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे हे काम झालं आहे. तर बघूया, हा व्हिडिओ इथंच एंड करते की पुढे कंटिन्यू करते तेही मला लक्षात येत नाही, कारण किती झाले ते माहिती नाही. राजलक्ष्मी ह्याच्यामध्ये अस्ताव्यस्त दिसते साडी, पण साडी खूप सुंदर झाली. ही साडी फिनिशिंग नसेल तर कसं दिसतं ना, म्हणजे काय बोलतात, व्यवस्थित नसेल तर हा असा प्रकार दिसतो, म्हणजे बघितल्याक्षणी कोणालाही आवडणार नाही. आणि तेच डमीला घालून व्यवस्थित असेल तर साडीचा लुक खूप सुंदर येतो, हे फरक असतं. साडी दिली त्यानंतर हा जो रेड कलरचा वन पीस मी धनश्रीसाठी शिवला होता त्याची ऑर्डर आहे, आता त्याची तयारी करते. तर एकाच दिवस मी आराम करणार आहे, नंतर मी कामाला लागणार आहे. कारण का आहे, ऑर्डर ऑलरेडी घेतलेले आहेत. मला जे मदत करतात त्यांना बऱ्याच गोष्टी कटिंग करून दिल्यानंतर शिवायला येतात, पण हे अनारकली झालं किंवा काही साड्या असतील ज्या महाग असतील ते स्वतः मला कट करून शिवावं लागतं. तर अशी आल्यानंतर मी सुरुवात केली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. कुठेही गेलं आणि आल्यानंतर तुमचे 8-10 दिवस गेलेले असतात कामाचे, पण नंतर तुम्ही कवर करू शकता. आपल्या गावाच्या ठिकाणी जाणं तेही खूप गरजेचं असतं. तो व्हिडिओ मी थोडेफार शूट केले, तर तुम्ही व्हिडिओ पाहतच असतील. म्हणजे आत्ता अजून एडिट करणार आहे, मग एक एक टाकणार आहे, आधी जुने व्हिडिओ टाकत आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की ह्या रेग्युलर का टाकत नाही, तर माझं ब्लॉगिंग नाही आहे, माझं शिलाईचं काम आहे. गावी गेल्यानंतर जेव्हा मी शूट करते, जेव्हा मला वेळ मिळतं त्यानंतर मी एडिट करून ते व्हिडिओ पोस्ट करत असते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि साडी कशी वाटली नक्की सांगा. आणि आल्यानंतर मी कामाला सुरुवात केली हे तुम्हाला पटलं की नाही तेही सांगा मला.